amaravati जिल्ह्यातल्या चांदूर बाजारमध्ये आगामी गणेशोत्सव आणि सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीची बैठक संपन्न झाली. या बैठकीत ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी गणेश मंडळांना आवश्यक त्या सूचना दिल्या.
कायदा हातात घेतल्यास पोलिसांचा दंडा तयार आहे, कोणी गालबोट लावण्याचा प्रयत्न केला तर कठोर कारवाई होईल, असा इशारा यावेळी पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी दिला. बैठकीत नायब तहसीलदार, गटविकास अधिकारी, पोलीस निरीक्षक, शहर बांधकाम अभियंता, वीज अभियंते आणि इतर मान्यवर उपस्थित होते. गणेश मंडळांनी विजेचे तार, झाडांच्या फांद्या, विसर्जन स्थळावरील पथदिवे, रस्त्यांची सुधारणा अशा अनेक अडचणींची माहिती दिली. यावेळी माजी नगरसेवक गोपाल तीरमारे, भाजप नेते मुरली माकोडे आणि पत्रकार राजा भाऊ देशमुख यांनीही मार्गदर्शन केलं. बैठकीला चांदूर बाजार शहर आणि तालुक्यातील नागरिक, पत्रकार, गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी आणि पोलीस पाटील मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्लास्टिक थर्माकोलचा वापर टाळावा, विसर्जनासाठी कृत्रिम तलावांचा वापर करावा, पथदिव्यांचीही व्यवस्था केली जाईल असं यावेळी गटविकास अधिकाऱ्यांनी सांगितलं.